आजीने बनवली साबुदाणा खिचडी एकदम मोकळी आणि सर्वात पहिल्यांदा रात्री भिजत घातली होती. बघा किती छान अशी घरच्या घरी व गॅसवरती बनवलेली आहे आणि आजींच्या हाताची चवच वेगळी निराळी आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्ही आवडीने बनवशाल. तर नमस्कार सर्व ताईंना व दादांना. तर आज बनवणार आहे आजी साबुदाणा खिचडी. उपास आहे आजींना, त्याच्यामुळं त्यांच्यासाठी स्पेशल खास होणार आहे साबुदाणा खिचडी. त्यांनी मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेल्या आहे आठ दहा हिरव्या मिरच्या आणि अर्धासा चमचा किंवा एक चमचा मीठ घ्यायचं आहे आणि जास्त खारट न होण्यासाठी थोडंसं कमी मीठ घेऊ शकतात. आणि आता गॅसवरती त्यांनी ठेवलेली आहे कढई. कढईचा थोडासा आकार वेगळा आणि ती साबुदाणा खिचडी आपण उपवासाच्या दिवशी आवडीने खातो. लहान मुलं व मोठे माणसं सर्वांनाही आवडते आणि आवडीने सर्व खातात. पण आज आजी वेगळ्या पद्धतीने कशी बनवत आहे बघा. कढईमध्ये त्यांनी टाकलेलं आहे अडीच दोन तीन वगैरे तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलाचं तेल जास्त टाकले तरी काही एवढी खास नाही लागत. तेल मिडियममध्येच पाहिजे, जादा नाही कमी नाही पाहिजे आणि एकदम मध्यम पाहिजे. आणि कढईमध्ये तेल टाकून घेतल्यानंतर ना आपण म्हणजे त्याच्यामध्ये आजीने शेंगदाणे पण टाकले आणि मिरची आणि मीठ होतं ना हे सर्व पहिल्यांदा नंतर शेंगदाणे टाकून देईन. मिक्सरमध्ये बारीक करून आणलं. अर्धाला सगळा शेंगदाण्याचा कूट ठेवायचा आहे, जास्त बारीक पण नाही करायचा. आजीने बघा किती बा छान टाकलेलं आहे. आणि कढईमध्ये त्यांनी ना साबुदाणा टाकून घेतला तेलाच्या वेळेसच लगेचच आणि वरून मिरची टाकून घ्यायची आणि सर्व गॅस कसा फुल करून द्यायचा आहे आणि सर्व कसं आता मिक्स करून घ्यायचं आहे ना. आणि थोडंसं झटकून पण घ्यायचे आणि मिक्सर ते मिक्सरच्या भांड्यामध्ये ना मिरची राहिली शिल्लक ती व्यवस्थित काढून घ्या. काय फास्ट आप जर जास्त फास्ट होत असेल तर गॅस कमी करायचा असेल, ग गॅस कर कमी करू शकतात. आणि सर्व मिरची कशी आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायची आहे, कारण की त्याच्यामध्ये काय टाकेलं आपण मिरच्या, मीठ आणि शेंगदाणे हे सर्व काही आणि तेच फराळाच्या खिचडीसाठी आपण यूज करणार आहे. आणि तेल पण आहे आणि एकदम तेलाचे जास्त उपयोग न करता आजी बघा किती छान साबुदाणा खिचडी बनवणार आहे. भले तुम्हाला बॅकग्राऊंडला आपला थोडासा वाऱ्याची मोह त्याचा आवाज येत असेल पण परंतु व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल खास होणार आहे, कारण की आजी याच्यामध्ये काय काय वापरत आहे ते तर मी सांगितलं आहे. परंतु आता तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आता या साबुदाणा खिचडीला आपण किती वेळ आता तसं ठेवायचं आहे गॅसवरती, किती वेळ त्याला परत ठेवायचं आहे आणि किती ही खिचडी मोकळी होणार आहे की नाही, असे अनेक प्रश्न तुम्हाला पडलेले असेल. पण तुम्ही आवडीचे म्हणजे काही वेळेस तुम्ही उपवासाच्या दिवशी महाग महागाचे फळं खात असेल किंवा परंतु आमच्या आजी घरच्या घरी ते चिक्कू असतात ते त्यां आता तेवढं उपलब्ध असते ना आपल्या घरामध्ये फळं. काही वेळेस बाजाराला नाही गेले तर केळी असतात शिल्लक, नाही तर केळी पण आणतात ना. पण आता काही साहित्य नसल्यामुळे ना आजीना फक्त ना साबुदाणा खिचडी खाऊनच मस्तपैकी पोट भरवतात आणि आवडीने साबुदाणा खिचडी बनवतात. बघा आणि मिक्स करून घ्यायची आहे ना, चिकट आहे म्हणजे चिकट नाही झाली पाहिजे ना आपली खिचडी, एकदम मोकळी करायची ना. आजीकडून शिकून घ्या, कारण की त्यांनी रात्री म्हणजे ना रात्री साबुदाणा ना भिजत घातले होते, तेवढ्यातच लगेच पाच मिनटं ठेवले आणि त्याच्यातलं पाणी काढून घेतलं आणि ते एकदम बिलबिले म्हणजे असे दाबणारे झाले. काही वेळेस तुमची ती साबुदाणा खिचडी असते ना, तुम्ही सकाळी पटकन भिजत घालतात, अर्धा तास ठेवतात, पण परंतु ती काही भिजत नाही. तेवढे आपण रात्र ठेवू ना तेवढी चांगली साबुदाणा खिचडी कशी मोकळी होती, चवीला पण छान लागते. आणि साबुदाणा खिचडी आपल्याला आता कशी कढईमध्ये खाली न लागण्यायोग्य ना हलवीत राहायची आहे. जर खाली लागली ना चव नाही येणार त्याला, मग त्याच्यात तर निम्म आपलं नाही याच्यात जाईन मटेरियल वाया. मग वेस्ट न होण्यासाठी ना आपल्याला पटापट लक्ष ठेवायचं किंवा कमी गॅसवरती तुम्ही हलवीत राहा. आणि शेंगदाणे पण भरपूर आहे, थोडासा कूट आहे शेंगदाण्यांचा आणि तेलाचा वापर आपण जास्त नाही केलेला आहे याच्यामध्ये. आणि झारेवरती तुम्ही बघू शकता साबुदाणा खिचडी एकदम मोकळी आता झालेली आहे. आणि मिरच्या पण याच्यात म्हणजे मिरच्यांचं हे म्हणू शकतो आपण, थोडंसं को कूट करेल वाणी ना अशी झालेली आहे. आणि छान अशी चवच या आपल्या खिचडीला फराळ म्हणू शकतो आपण. खिचडी किंवा फराळ या दोन्ही शब्दातून एक यूज होतो गावाला जास्त करून. तुम्ही जर अशी साबुदाणा खिचडी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. आता आपण या साबुदाणा खिचडीला खाली घेऊ आणि आजी आता खाली घेत आहे आणि सर्व ती खाली लागली असते ना ती पटापट काढून घेत आहे, कारण की गरम ह्याच्यात लवकर निघते किंवा ती खाली लागलो छान नाही लागत. आणि सर्व काढून घेतल्यानंतर आता प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर अशी खिचडी आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जर आमच्याकडून काही चुकलं असेल तर माफ करा. तुमच्यासाठी आम्ही वेगवेगळे व्हिडिओ आणि असतो रेसिपीचे, भाज्यांचे काय असेल ते किंवा पुरणपोळीचे सहित आपले कमी वेळेमध्ये झटपट होणाऱ्या भाज्यांचे पण व्हिडिओ आहे. आणि आज ही आजीची तुम्हाला साबुदाणा खिचडी आवडली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद तुम्हाला, तुम्ही आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल.